आजच्या दिवसातील चौथा प्रयत्न असणार आहे. आणि गुरुमाऊली यांचे उत्तुंग असे सहा थर लागलेले आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सज्ज आहेत. हंडी फोडण्यासाठी तयारी होती, तयारी केली, हंडी फोडली. टाळ्या. डीजे थांबू नका आता.
हा एक्सपिरियन्स आहे ना तुम्हाला फक्त गोविंदा पथकांमध्येच येईल, घरी बसून येणार नाही. तर म्हणून सांगतोय, थराला या नाही तर धरायला या, पण गोविंदाला या. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, हाती घोडा पालखी. नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दहीहंडीचा दिवस. काल गोकुळाष्टमी झाली, रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी आम्ही साजरी केली आणि आज दिवस आहे हंड्या फोडायचा. तर मी आणि माझं श्री गुरुमाऊली गोविंदा पथक आम्ही जाणार आहोत थर लावायला, दहीहंडीचे थर लावायला. तर त्या दरम्यान काय मजा मस्ती आम्ही करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आता जाऊया दहीहंडीचे थर लावायला. बोल बजरंग बली की जय, हाती घोडा पालखी जय, कन्हैया लाल की. टी शर्ट वाटप झालेली आहे आणि अशा प्रकारे आपले सितेश सनगले स्पेशली कुठून आलात? कांदिवलीवरून शिडीचे माणूस आणि हे अंधेरी मरोळवरून बेस्टची माणसं आलेली आहेत. पप्पू पप्पू आलाय बाबा. उपवास नाही ना पप्पू? बस आता डायरेक्ट चढायचंय तुला बस. हा ही बघा बेस्टची माणसं, वैभव कदम हा आहे स्वरूप, हा वरती टॉपला चढणार आहे. निलेश तीन एक्क्याच्या मधला, तनय, मनीष, दिव्याल, सिद्धेश, बेसची माणसं. चला तर आता ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आता जागेवाल्याला इथे नारळ देऊ आणि बोल बजरंग बली की जय, जागेवाले की जय करत आता आपल्याला दहीहंडीचे थर लावायला जायचे. तर चला आता पहिला जागेवाल्याला नारळ देऊ आणि प्रार्थना करू की सगळ्यांचे जे थर आहेत ते व्यवस्थित आणि सुरक्षित लागो. बोल बजरंग. गाड्या बिड्या सांभाळून चालवा, काय घाई नाही, कॉन्टॅक्ट करा एकमेकांशी, कोणीच रश ड्रायव्हिंग करू नका. कोणाला गाडी चालवता येत नाही जबरदस्ती चालवू नका. आपल्याकडे आहे एक्स्ट्रा चालवणारे कोण नाही कोण आहे. आणि ग्रुपवरती अपडेट भेटत असतील, लाईव्ह लोकेशन सुद्धा टाकेन मी. पण रश ड्रायव्हिंग करू नका, शिस्त पाळा बस, बाकी काय नाही. सुखरूप यायचं आपल्याला, एकही इजा न होता. बोल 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 बजरंग बली की, जागेवाले की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा, माऊली गोविंदा पथकाचा जय, भवानी.
टाइम कमी, टाइम कमी. गणपती बाप्पा! आवाज, आवाज बंद. निलेश वरती गेलाय, प्रतीक उभा राहील आता.
इझी जरा होल्ड.
हात वरती, हात वरती.
एकदम इझी.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत विलेपार्ले ईस्टला. परागळवणी बीजेपीची हंडी आहे. इथे 6 थराची सलामी द्यायची आहे. भाऊ आपला बेसला आहे, बेसची माणसं आलेली आहेत. भाई आणि
आणि हा बैल आमच्या खांद्यावर वरती आमच्या गावात.
बाबा, मला तुम्हाला कायम असंच उचलून धरायचं आहे. चला तर 6 थराची सलामी आता या ठिकाणी देऊया आपण.
गुरु माऊली गोविंदा पथक आपल्या समोर मानवी थर रचतायत. तसंच त्यांच्या मदतीला साई अवतार गोविंदा पथकही उभे आहे.
चल चल निलेश, चढतोय वरती. चल प्रतीक उभा राहिला.
हा थर लावून त्यांनी आपल्या इथे सलामी दिलेली आहे. गुरु माऊली गोविंदा पथक. सावकाश, सावकाश, सावकाश.
जस्ट आता 6 थराची सलामी दिली. थोडं उतरताना पडलो पण ठीक आहे. यशस्वीरित्या 6 थर लागले, कोणाला काही इजा झाली नाही, सुखरूप आहेत सगळे. तर आता इथून आपण जात आहोत सांताक्रूज वाकोलाला. आता वाकोल्याला बघूया काय सलामी वगैरे, काय दहीहंड्या वगैरे आहेत का.
200 रुपये आलेले आहेत. आजच्या दिवसातील चौथा प्रयत्न असणार आहे. आणि गुरुमाऊली यांचे उत्तुंग असे 6 थर लागलेले आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सांताक्रूज वाकोला इथे दहीहंडीचे 6 थर लावून आता आपण जात आहोत विलेपार्ले ईस्टला. तर बघूया विलेपार्ले ईस्टला आता आपण किती थर लावतोय. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय आता आपण आणि आता आपण इथे 5 थराची सलामी देणार आहोत. मी आता विलेपार्ले ईस्टमध्ये आहे. माझ्या पाठी तुम्ही पाहताय स्वामी समर्थ मठ आहे. स्वामींचं दर्शन घेतलंय, जरा अशी ऊर्जा आल्यासारखं वाटतं अंगात. तर आता चला, आता विलेपार्ले ईस्ट येथे आपण हनुमान रोड येथे आता दहीहंडीचे थर रचायला आता सुरुवात करूया.
पदाधिकारी सर्व गोविंदा पथकांचे स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. श्री संजय पटेल यांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावरती यायचं आहे.
तर मित्रांनो, आता थर लावून झालेले आहेत. तर आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 4 वाजत आले आहेत आणि आता आम्ही इकडे एक जागा पकडून जेवायला थांबलोय आणि जेवणामध्ये आहे छोले राईस, रायता आणि अशी काहीतरी जागा आहे ही. एका साईडलाच बसलोय आम्ही. दहीहंडीची आहे ना ही काय ती मजाच वेगळी आहे. जे एकत्र बसून खायचं, कुठे पण जमिनीवर कसं पण बसून खायचं, त्यातच वेगळी मजा आहे. तर छोले राईस आहे आता, तो छोले राईस पण एवढा आता टेस्टी लागणार आहे ना, कारण भुका लागल्यात सगळ्यांना. सकाळपासून नाश्ता फक्त एक समोसा खाऊन सगळे निघालेले आणि आता ऑलमोस्ट 4 वाजत आलेले आहेत, 3:45 झालेले आहेत. हे बघा, हा एक्सपिरियन्स आहे ना तुम्हाला फक्त गोविंदा पथकांमध्येच येईल, घरी बसून येणार नाही. तर म्हणून सांगतोय, थराला या नाही तर धरायला या, पण गोविंदाला या. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, हाती घोडा पालखी.
गुरुमाऊली दहीहंडी पथकाने 6 थराची सलामी दिलेली आहे. 6 थराची सलामी देण्यात आलेले गुरुमाऊली दहीहंडी पथक.
श्री गुरुमाऊली गोविंदा पथक या ठिकाणी 6 थर आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मशालीचं चिन्ह जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचं आहे ते या ठिकाणी त्या गोविंदाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे.
सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत, त्यांना आपण प्रोत्साहन द्यायचं आहे. आलेल्या गोविंद पथकांना पण विनंती आहे की आपण त्यांच्या आजूबाजूला उभे राहून त्यांना आपण सहकार्य करायचं आहे. आपली या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Bharatiya Janata Party Joseph Patel estate Navratri Durga Puja Mandal यांच्या वतीने आणि खास करून संस्थापक माननीय नगरसेविका आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय गीता यादव आणि तसेच क्या बात आहे या साताराची सलामी श्री गुरुमाऊली यांनी दिलेली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. साताराची सलामी श्री गुरुमाऊली यांनी दिलेली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. या गोविंद पथकासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या. अनेक नवीन उपक्रम आपल्या समोर हे राबवलेले आहेत आणि म्हणून या गोविंद पथकासाठी जरा जोरदार टाळ्या. क्या बात आहे. आणि या ठिकाणी त्यांना सन्मान चिन्ह त्यांना सन्मानित करण्यात येत आहे, तरी आपण त्यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना जवळ केलाय. जरा बोल बोल बजरंग बली की, गणपती बाप्पा.
हम्म.
ए दादा पुश करा.
रुका एक मिनिट.
मस्त मस्त, आरामात उतर हळू हळू. आईचा आवाज वाढव ना. हळू उतर, हळू. आरामात.
मस्त रे मस्त. चले तिसरा गेला, तिसरा गेला. आई शपथ, केवढूस आहे यार, केवढूस आहे यार. एक नंबर, मस्त कडक मोरया. खरंच मानलं पाहिजे.
आरामात आरामात, मस्त मस्त, आरामात, शांतपणे. सपोर्ट करायला त्यांना.
मस्त रे.
मस्त, एक नंबर, मस्त मस्त. हळू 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 हळू. सपाटिका मारला. मस्त मस्त मस्त.
आई शपथ, केवढीशी मुलं आहेत बघा यार.
सुंदर बॅलन्स.
ते बोलतात ना, मूर्ती लहान पर कीर्तिमान. 5 तर कडक लावले त्या एवढूशा मुलांनी. काय बोलतो सीता? जबरदस्त. आणि आपण 6 थराची सलामी आता दिली इकडे. खतरनाक खतरनाक. फक्त जिद्द पाहिजे बस, बाकी काय नाही.
श्री गुरुमाऊली सज्ज आहेत. हंडी फोडण्यासाठी तयारी होती, तयारी केली, हंडी फोडली. टाळ्या डीजे थांबू नका आता. श्री गुरुमाऊली उत्कृष्ट असा खेळ.
तर मित्रांनो फायनली आता थर लावून आता आपण आपल्या विभागात आलोय, म्हणजे आपण आपल्या घरी आलेलो आहे. अर्जुन भाऊजी, कसा वाटला एक्सपिरियन्स?
मस्त मस्त. दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप मजा आली.
कडक.
सर्व सालाबादप्रमाणे शून्य अपघाती सर्व गोविंदा सुखरूप परत आलेले आहे.
आणि हेच आपलं ध्येय आहे की एकाला सुद्धा इजा नाही झाली पाहिजे आणि शिस्तबद्ध गोविंदा हा आपल्याला सण साजरा करायचा आहे.
बरोबर, हो. सण साजरा, आपण सण साजरा करतो, आपण कॉम्पिटिशन नाही करत कोणाचं.
बरोबर, आणि संस्कृती जपतो.
बस.
चला तर आता हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. हाती घोडा पालखी, श्री गुरुमाऊली गोविंदा पथकाचा.